ऐंशी.
कलाजीवन बहुउद्देशीय संस्थेच्या तयार करावा अशी मी विनंती करतो. त्यानंतर प्रोफेसर डॉक्टर राजू नामदेवराव पंचाळ आपण आपला पुरस्कार स्वीकार स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. एक युवा व्यक्तिमत्व पूजाताई धामे आपला पुरस्कार स्वीकार करत आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे पूजाताई धामे यांच्यासाठी.
ऐका ना मॅडम, खाली बसा ना.
सन्माननीय प्रोफेसर डॉक्टर राजू नामदेव.
यांना जो काही आज महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे तो आपल्यालाच का मिळालेला आहे, कोणत्या क्षेत्रामध्ये आपण नाविन्यपूर्ण काम केलेलं आहे, तर त्याबद्दल आपण अ, सांगावं.
आता तसं तीन चार वर्षापासून मी ऍक्टिंग क्षेत्रातच काम करते. तसे भरपूर मी चांगले कामं केलेले आहेत सामाजिक विषयांवर, ज्या आताच्या ज्या घडामोडी चालू आहे आपल्या समाजात त्याच्यावर मी काम केले. मला असं वाटतं की मला त्या कामाची आज मला पोचपावती भेटली युवराज सर आणि सुमित तनपुरेमुळे. तर अ, सांगायला गेलं तर मला शब्दच नाही. आज मी खरंच खूप अ, खुश आहे की मला आज अवॉर्ड भेटला आहे माझ्या कामाचा. तीच माझी पोचपावती सर.
आपण मराठी सिरियलमध्ये किंवा मराठी सिनेमांमध्ये आपल्याला कोणाकडून विचारणा झाली?
हा, बाळासाहेब शिंदे घेतायत मला अ, गोवर्धन म्हणून मूवी, गोवर्धन म्हणून मूवी त्याच्यामध्ये घेतायत मला. म्हणजे तो.